राहुरी फॅक्टरी परिसरातील सर्व नागरिकांना विनंती आहे, अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी हे आंदोलन अतिशय भव्य दिव्य पद्धतीने सुरू होणार आहे. ज्यांच्यापर्यंत आवाज पोहोचतोय अशा सर्वांना विनंती आहे.
युक्त असलेले रस्ते रस्ते आजूबाजूला जेव्हा तुम्ही एखाद्याला कॉन्टॅक्ट देता आजूबाजूला.
अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी आपलं हे आंदोलन सुरू होणार आहे. मित्रांनो, गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहिलं, शेकडो प्राण गमावे लागलेत लोकांना. मागच्या हप्त्यामध्ये सलग चार दिवसात तीन व्यक्तींना या ठिकाणी आपला जीव जीव गमवावा लागलेला आहे.
सारखे यांचे मा- मायबाप या रस्ते अपघातात पुढे अपघातात मृत्युमुखी पडू नये आणि तुमच्यासाठी सुद्धा हा रस्ता रोको आंदोलन आहे. नागरिकांना घेऊन करण्यात आले एका व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून. सुरुवातीला आपण सेल्फी विथ खड्डा, त्यानंतर रस्त्यात खड्डे, रस्त्यात पडलेले जे खड्डे त्यामध्ये वृक्षारोपण करून हे आंदोलन नागरिकांना घेऊन करण्यात आले एका व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून. सुरुवातीला आपण सेल्फी विथ खड्डा, त्यानंतर रस्त्यात खड्डे, रस्त्यात पडलेले जे खड्डे त्यामध्ये.